नमस्कार मित्रांनो, कोकणातील दशावतार या खेळावर बारा सप्टेंबरला दशावतार हा चित्रपट रिलीज झाला. त्याच्यामध्ये दाखवण्यात आलेलं आहे की कोकणातील परंपरा कशा टिकवून ठेवल्या जातात. बाबुली मेस्त्री या याने ते टिकवून ठेवलेलं आहे. आपला कोकण किती समृद्ध आहे, निसर्ग संपन्न आहे, पण खाणीकाम, खोदकाम, या झाडे तोडणे ह्याच्यामुळे कोकण पूर्ण नाहीसा करायच्या मार्गावर आहे राज्यकर्ते. आणि आपण ते वाचवलं पाहिजे. आपण राखणदार म्हणून ते जपलं पाहिजे. निसर्ग हाच आपला देव आहे, तोच रक्षण करत आहे आपला. म्हणून आपण सगळ्यांनी स्वतः राखणदार बनून ते जपलं पाहिजे. आज आजूबाजूच्या जंगलात शंभर दीडशे वर्षाची झाडे अजूनही तशीच आहेत, कारण ते आपल्या पिढ्यानपिढे वाडवडिलांनी ते जपलेलं आहे. ते जर आपण विकलं तर पुढे पुढच्या पिढीला काय दाखवणार आपण? सद्य परिस्थितीत संपूर्ण कोकणावर ही परिस्थिती उद्भवली आहे की खोदकाम हा जास्त प्रमाणात होत चाललं आहे. समुद्र किनारपट्टी सिडकोला देण्यात आलेली आहे. तिथे पण आता टॉवर वगैरे होणार, मग रोड होणार आणि सगळं कोकणचं निसर्ग हे नाहीसं करणार. वाडवडिलांनी जपलेली जल, जमीन, जंगल हे अजूनही जपलेलं आहे. आपणही ते जपायला पाहिजे. आपणही प्रत्येकाने राखणदार बनून ते जपलं पाहिजे. पिक्चरमध्ये जसं दाखवले ती सध्या सध्याची सत्य परिस्थिती आहे की कोकणात काय उत्खनन चालू आहे. परमेश्वर हा सगळीकडे आहे. पाना फुलात, झाडात, दगडात सगळीकडे परमेश्वर आहे. ते आपण जपलं पाहिजे. हा निसर्गच आपला देव आहे. आपली पिढ्यानपिढ्या निसर्ग जपत आलेले आहेत, त्याला देव मानून त्याची पूजा करत आलेली आहेत. आजही त्याची पूजा केली जाते. शंभर दीडशे वर्ष जुनं झाड त्याची पण आज पूजा केली जाते. हे त्यांनी जपलं म्हणून आज पाहायला मिळालं आपल्याला. आपण आणि आताच्या परिस्थितीत जर आपण ते विकून नष्ट करण्याच्या मार्गावर जर जात असाल तर पुढच्या पिढीला काही दाखवू शकत नाही आपण. आणि आपण कोकण वाचवण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन जिथे उत्खनन होत आहे त्या गोष्टीचा विरोध केला पाहिजे. दशावतार चित्रपटामध्ये जेव्हा तो माधव, त्या बाबुलीचा मुलगा, हा जेव्हा त्या गोष्टीला विरोध करतो, त्याला समजल्यानंतर की इथे काहीतरी मोठे खाणकाम खोदकाम चालू आहे, त्याला विरोध विरोध तो करत होता म्हणून त्याला मारण्यात आलं आणि त्याचा बदला बाबुलीने दशावतार रूपी तो घेतलेला आहे. परमेश्वर हा सगळीकडे आहे. त्याचं ऐकून जर आपण या जल ज जमीन जंगल याचं जर रक्षण केलं तर नक्कीच परमेश्वर आपल्या पाठीशी उभा राहतो. त्याचंच हे सर्व आहे. जल, जमीन, जंगल हे परमेश्वराची देण आहे. आपण त्याच्यात काहीच नाही, ते आपण राखलं पाहिजे. आपण जर ते नष्ट करायच्या मार्गावर जात असू तर त्याचं पलटवार आपल्यावर नक्की होतो. आता तुम्ही बघायला गेला तर पूर येतोय, डोंगरच्या डोंगर खाली येते, सुनामी येत आहेत, ग्लोबल वॉर्मिंग खूप प्रमाणात होत आहे, पाण्याची पातळी वाढत आहे, त्याच्यामुळे सगळीकडे पाणी पाणी होत आहे. हे निसर्गाचं पलटवार आहे आपल्यावर, आपण ते नष्ट करायला चाललो आहे. हे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आणि बिल्डिंग ह्या सगळ्या गोष्टी झाडे तोडून ते बनवत चाललो आहे. निसर्गाला जेवढा त्रास द्याल त्याचा परिणाम हा आपल्याला भोगावा लागणार आहे. निसर्ग हा जपला पाहिजे परमेश्वर म्हणून. श्रीवर्धन बागमांडला इथे पण खूप मोठ्या प्रमाणात उत्खनन होत आहे. झाडाचे झाडं तोडून माती ट्रकमध्ये भरून घेऊन जात आहेत. हे आपण रोखलं पाहिजे. त्यासाठी आपण स्वतःहून तयार होऊन राखणदार म्हणून जंगलाची रक्षा केली पाहिजे. दशावतार चित्रपटामधून आपल्याला एक सत्य परिस्थिती सांगण्यात आलेली आहे. दशावतार चित्रपट हा फक्त चित्रपट म्हणून पाहू नका, तर त्यातली कथा समजून घ्या की निसर्ग हा किती ओरबडला जातोय. आज बाहेरच्या राज्यातनं पण पूर्ण देशात, पूर्ण जगात म्हणा, किती प्रमाणात झाडे तोडून कंपन्या ह्या बनवल्या जात आहेत. हा निसर्गाला जो त्रास देतात ना, त्याचा परिणाम पूर्ण सगळ्या जगाला भोगावा लागणार आहे. दशावतार चित्रपट तुम्ही आवर्जून बघा. दशावतार चित्रपट हा अप्रतिम चित्रपट आहे. तो सर सर्वांनी थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा. आपणही राखणदार बनून निसर्ग वाचूया, कोकण जपूया.